आमचे सहकारी सन्मान्य अंबुराज देसाई आमचे दुसरे सहकारी बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसलेजी आमचे सहकारी आणि त्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्मान्य शिवकुमार भो गोरेजी आज क्या प्रचंड अपनी विशाल अशा कार्यक्रम निल पर्यटन विकास करता संगे मित्र रणदीप सिंह हराई निर्जी अपने लोकप्रिय आमदार

स ललावरे चेतन सिंह केदार चंद्रक साधव अपने जल संपदा विभाग के अपर मुख्य सचिव श्री दीपक कपूर श्री चंद्रक अलगुदार श्री सुनील तुलारी सतोष पाटिल श्री तुषार जोशी श्रीमती याश् नागराजन श्री राजेन्द्र सहाड़े ये उपस्थित त्यांच्यावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या मोठ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आणि इतक्याच लाडक्या भावांनो मला अतिशय आनंद आहे की पैठणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आपल्यासोबत या अतिविशाल अशा कार्यक्रमामध्ये

पहें ना। पहें ना। ना। या ठिकाणी सचिनदा प्रयत्न करण्यात आला त्या महाराष्ट्राला भेमाभव माहिती आहे जोडीशी जरी शंका असते सोड्या हद्द करून त्या ठिकाणी आलो असतो

खऱ्या अर्थान असेल जी कोणापूर असेल किंवा टिंबूचे वेगवेगळे टप्पे असतील भाग सांगाऱ्यासारखा वर्ष वर्षानुवर्ष त्या ठिकाणी गणपत्र देशमुखांनी

जी सरकार आणि ताराका माघराकडे तक्रार पाही आहे आणि का संपूर्ण नाही तो खरा जेव्हा नेता असतो वो प्रत्येक या ठिकाणी त्याच्याही बाप्ती सटिस्फाई होत नाही तो पर्यांचा व्यवस्था मार्साचा शक होत नाही तोपर्यंत एवढा या ठिकाणी समाधान लागत नाही म्हणून आज त्यांनी अनेक माघराकडे केल्या आणि त्याच्यामुळे पाडेगाव मुरुंगडी पिंपरी पर्यटक पडोपी ते चिंग्रापूर हा रस्ता एम एस आय डी सी च्या माध्यमातून केला पाहिजे आणि आपल्याला माहिती आहे की या रस्त्याचा ऐतिहासिक महत्त्व काय आहे त्यामुळे काळजी करू नका एम एस आय डी सी च्या बापत हा रस्ता ठरत तुम्ही या ठिकाणी बांधकाम मंत्र्यांनी बोलवलेला आहे आणि इतके हुशार मोठे आम्ही जाहीर केलं की बांधकाम मंत्री आमचे जावई आहे त्यामुळे आता जावयाला काही नाही म्हणता येईल का त्यामुळे मीच या ठिकाणी आश्वासित करतो उपचार आहे सगळं आता आम्ही आमचे सगळं चाललेलं आहे सगळेच लोक सांगतात हे सगळे आमचे इतके मोठे झाले तर आमच्या मुलींच भाग्य मोठं होतं ते मोठे झाले अशा प्रकारे त्या ठिकाणी एक नेख देखील आमच्या पर्यटनच्या लोकांनी दिलेली आहे पण निश्चितपणे कार्य आपण पूर्ण करू आणि त्यासोबत नदीचा हा करण्याच्या संदर्भात आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भात देखील कार्य आपण पूर्ण करू न्यायालयाची स्वतंत्र इमारत मागितलेली आहे निश्चितपणे न्यायालयाची समा स्वतंत्र इमारत देखील देण्याचं काम आपण करू आणि महाशिवराज तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असलेल्या बावीस गावांचा समावेश आणि त्याला पाणी देण्याच्या संदर्भात हा आहे आमचे रामभाव पाटींचे देखील या ठिकाणी आलेले आहेत या संपूर्ण म्हणजे महाशिवराज पर्यंत पाणी देण्याच्या या वंचित गावांच्या सगळ्या संघर्षामुळे या ठिकाणी राम पाटील त्यांच्या भांड्याला भांडा लावत होते त्यांनी रामभाऊ तुमची मागणी तुमच्या वंचित गावांच्या माध्यमातून तुम्ही घेतली आहे तीही पूर्ण होईल

तुम्हाला या ठिकाणी अजून काही मागण्या आहे आणि मला असं वाटत की एक मागणी असावं निश्चितपणे रुग्णालयपणे संदर्भातला निर्णय राज्यामध्ये सरकार येईल आणि आपले जे रुग्णालय असेल त्याचं अपग्रेडेशन करून आज हम करेंगे दोस्तों अपने जो महान सरकार है ये सरकार का साफ़ कैसा करना सकता है हमारा समाज अपने करके एक दिशा दिखा सकता है क्या महाराष्ट्र का इतना बुरा है कितना दुष्कार हमारा थूकर है हम चाहे सेंस करेंगे क्या बिकारे हमारा भला करेंगे अपर बगार महाराष्ट्र के सेंस करेंगे उनको तानिया बोलते इतिहासात सर्वात मोठ पॅकेज कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू योजना हे कधीच बंद होऊन देणार नाही सातत्याने काही लोक सांगतात आणखी योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो दो तो परिवारों तो का देवा भाव है, दो परिवारों का चिंतन है, अजीत नाम है, लड़की कोई इतना सुबिह सामी मोत्सोहों जना माहै, हमका मात्स्या भरी माँ, इसी हमकी पिलवाड़ी भाव जीता है, इस साफत्या में लोग सहें, आज स्वाभाव देखेंगे जो, हमका शेष करेंगा, कि बीस सम्मा परिवेशनिया है, इसे सब बीस या ब